श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या 9 दिवसांमध्ये तुम्हाला दिव्यामध्ये कोणत्या वस्तू अशा टाकायच्या आहेत की ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, पैसा या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होतील. आता आजच्या व्हिडिओमध्ये आजचा दिवस तर कालचा दिवस गेला, एक पहिला दिवस, पण तरीसुद्धा नवरात्र या वर्षी 10 दिवसांचे आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. पुढचे 9 दिवस उद्यापासूनचे किंवा आजपासूनचे जे मी तुम्हाला सांगणार आहे, देवीचे रूपं सांगणार आहे कोणकोणते आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला दिव्यामध्ये कोणत्या गोष्टी टाकायच्या आहेत, कोणती एक वस्तू अशी टाकायची आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला धन आकर्षित होईल. देवीची ही 9 रूपं जी आहेत ती म्हणजे माता पार्वतीची रूपं आहेत, माता सतीची रूपं आहेत. जास्त वेळ न घालवता वळूया पहिल्या दिवसाकडे. पहिल्या दिवशी आहे माता शैलपुत्रीची पूजा. त्याच्यासाठी तुम्हाला आपण जो अखंड दिवा लावतो तो वेगळा आणि जो आपण सकाळी पूजा करतो किंवा संध्याकाळी जी पूजा करतो आपण दिवा लावून, त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे एक दालचिनीची पावडर, थोडीशी हातामध्ये थोडीशी त्या दालचिनीची पावडर घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे, थोडीशी छिडकाव करायचा आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अखंड पैसा येत राहू दे, लक्ष्मी मातेची कृपा राहू दे, तुझी कृपा राहू दे माझ्या घरामध्ये, अशी सहपरिवार पूजा करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे माता ब्रह्मचारिणीची पूजा. माता ब्रह्मचारिणी म्हणजे ती ब्रह्मचर्याचं पालन करत आहे आणि तपासाठी बसलेली आहे. तर आपल्याला दुसऱ्या दिवशी दिव्यामध्ये टाकायचं आहे कापूर. कापूर टाकल्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी जाते. जेव्हा पण आपल्याला निगेटिव्हिटी येते किंवा अस्वस्थ वाटत असतं किंवा घरामध्ये निगेटिव्हिटी असते तेव्हा आपल्याला दिव्यामध्ये कापूर टाकायलाच हवा. जरी नवरात्रीच्या दिवसामध्ये जे नवरात्री नसेल तरीसुद्धा डेलीमध्ये किंवा 8 दिवसातून एकदा तुम्हाला हे करायला हवं. कापुरामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, निगेटिव्ह शक्तीचा नाश होतो. आता तिसरा दिवस आहे माता चंद्रघंटा. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर दिव्यामध्ये तुम्हाला या दिवशी 2 लवंगा टाकायच्या आहेत, त्या फुलवाल्या असायला हवेत. लवंगा दिव्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या घरातील नजरदोष जो असेल तो निघून जातो, घरातली निगेटिव्हिटी निघून जाते. त्याच्यामुळे तुम्हाला त्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला लवंगा दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला चौथ्या दिवशी टाकायचं आहे दिव्यामध्ये 2 वेलची. 2 वेलची त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. वेलचीमुळे काय होतं तर वेलची ही शुक्रग्रहाचं प्रतीक आहे आणि आपल्याला वेलची टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढते, मार्ग मोकळे होतात.
पाचव्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे काळी मिरी. काळी मिरी टाकल्यामुळे तुमच्या घरातील जे छोटे छोटे भांडणं होत असतात, क्लेश होत असतात ते दूर होतील. पण काळी मिरी ही कशी टाकायची आहे तर आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून 3 वेळा उतरून ही काळी मिरी दिव्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे एकच काळी मिरी घ्यायची आहे, पण प्रत्येकाच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज उतरवायची आहे, ती फिरवायची आहे, 3 वेळा फिरवायची आहे आणि नंतर ती दिव्यामध्ये टाकायची आहे. याच्यामुळे तुमच्या घरातले क्लेश, तुमच्या घरातले भांडणं नक्की कमी होतील. सहाव्या नवरात्रीला आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा दिवा लावू सकाळी संध्याकाळी जेव्हा पण तुम्ही लावाल दिवा, तेव्हा त्या दिव्याच्या वातीला, दिवा लावण्या अगोदर त्या वातीला थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि मग दिवा लावायचा आहे. हे अत्तर लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये पुन्हा एकदा पैशाची आवक वाढण्यासाठी हा उपाय आहे. ह्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये प्रॉस्पेरिटी येईल, तुमच्या घरामध्ये वेल्थ वाढेल. या दिव्यासमोर तुम्हाला ओम श्रीम नमा हा मंत्र 108 वेळा बोलला तर अतिउत्तम, 21 वेळा बोला, 51 वेळा बोला, जेवढी तुमची इच्छा आहे तेवढ्या वेळा तुम्ही बोलू शकता. हा मंत्र श्री महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आहे. ज्या लोकांच्या बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येत असतील त्या लोकांसाठी हा उपाय अतिउत्तम आहे. सातव्या दिवशी तुम्हाला दिव्यामध्ये एक चिमूटभर कुंकू टाकायचं आहे. जर आपल्या नातेसंबंधांमध्ये भांडणं होत असतील किंवा तुम्हाला वाटते की आपले नातेसंबंध चांगले व्हावे, मग कोणतेही असू दे, ते पती पत्नीचे असू दे, मुलगी मुलाचे आईचे असू दे, कोणत्याही नातेसंबंधामध्ये जर प्रेम वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर दिव्यामध्ये एक चिमूटभर तुम्ही कुंकू टाका. यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये एकजूट होईल, एकजूट तुमचे कुटुंब एकत्र येईल. या उपायाने नक्की तुमच्या घरामध्ये आनंद येईल. नक्की करून बघा हा उपाय. आठव्या दिवशी तुम्हाला टाकायचे आहे दिव्यामध्ये हळद. हळद विष्णूला खूप प्रिय आहे आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मीला यावंच लागतं. त्यामुळे तुम्हाला आठव्या दिवशी दिव्यामध्ये हळद टाकायची आहे चिमूटभर. हळद आपण जेव्हा हवन करतो तेव्हासुद्धा आपण हळदी कुंकवाचा मान पहिला देतो. हळदी कुंकू कोणत्याही गोष्टीमध्ये पहिल्यांदा हळदीचा मान असतो आणि विष्णूदेवालाही हळद खूप प्रिय आहे, म्हणून आपल्याला त्याच्यामुळे प्रॉस्पेरिटी वाढते, पैसा येतो, म्हणून आपल्याला आठव्या दिवशी दिव्यामध्ये हळद घालायची आहे. नवव्या दिवशी आपल्याला पुन्हा एकदा दिव्यामध्ये टाकायचे आहेत एक लवंग टाकायचे आहे. लवंग टाकल्यामुळे जे आपल्या कोणत्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, काही निगेटिव्हिटी आहे, ती संपण्याकडे जात असते, संपायला येत असते आणि ती त्या दिवशी एकदम पूर्णपणे संपून जाते.
किंवा कोणाचे लोन असतील, कर्ज फिटत नसेल तर ते फिटण्याच्या ह्याच्यावरती आलेलं असतं, म्हणजे ते पूर्ण होणार असतं. त्याच्यामुळे आपल्याला दिव्यामध्ये लवंग टाकायचे आहे. शेवटच्या दिवशी, 9व्या दिवशी आपल्याला दिव्यामध्ये लवंग टाकायचे. याच्यासोबतच आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे जेव्हा पण आपण घटस्थापना करत असतो त्या दिवशी तुम्हाला किंवा जाता तो आजचा व्हिडिओ तुम्ही ऐकल्यानंतर जरी तुम्ही ह्या उपाय केला तरीसुद्धा चालेल. जिथे तुम्ही घट स्थापना केलेले आहे, घट बसवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला एक पेपर घ्यायचा आहे पांढरा, त्याच्यावरती हिरव्या रंगाने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे की बाबा माझी ही इच्छा एवढ्या दिवसांमध्ये पूर्ण होऊ दे, असं त्यामध्ये लिहून ती चिठ्ठी, थोडासा मोठा कागद घ्यायचा आहे आणि ती चिठ्ठी 9 वेळा फोल्ड करायची आहे. तो कागद 9 वेळा फोल्ड करायचा आहे आणि तो कागद तुम्हाला घटाच्या खाली ठेवायचा आहे. त्या कागदावरती थोडीशी दालचिनी पावडर, थोडीशी भुरभुरा त्याच्यावरती आणि तो कागद तुम्हाला फोल्ड करून नवरात्रीच्या त्या घटाच्या खाली ठेवायचा आहे. आणि ते काय करायचं आहे त्याचं, तर नवरात्रीचं जेव्हा आपण त्या घटाचं विसर्जन करतो, गावाला असेल तर शेतामध्ये करतो, इकडे मुंबईमध्ये किंवा शहराच्या ठिकाणी असेल तर आपण ते पाण्यामध्ये विसर्जित करतो, तर त्याच्यासोबत तुम्हाला ते सुद्धा विसर्जित करायचं आहे. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. 9 दिवसांमध्ये नाही झाली तरी येणाऱ्या तुमच्या वर्षभरामध्ये, येणाऱ्या पुढच्या नवरात्रीपर्यंत अगदी अवघड इच्छा असेल किंवा कठीण इच्छा असेल ती तुमच्या एका वर्षामध्ये का होईना पण पूर्ण होईलच. हा उपाय, हे सगळे जे उपाय आहेत ते खूप छोटे आहेत आणि याच्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचाही खर्च नाही आहे. तर हे उपाय नक्की करा. कोणत्याही गोष्टीला असमाधानी किंवा शंका मनामध्ये आणून जर तुम्ही केलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे पूर्ण विश्वासाने हे उपाय करा, नक्की तुम्हाला लाभ होईल. या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या अशाच उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.